बीड जिल्ह्यातले स्थानिक राजकारणी संधी मिळेल तिथे वाद निर्माण करत असल्याचं आता काही लपून राहिलेलं नाहीये. पक्ष कुठलाही असो, जातीय अस्मिता समोर ठेवून व्यक्त होणं हा तिथल्या राजकारण्यांचा स्वभाव बनलाय. यापूर्वीच्या काही घटनांचा विचार केला तर ते आपल्याला दिसून येईलच. आताही dhananjay munde पुन्हा मंत्री होणार ही चर्चा सुरू होताच माजलगावचे आमदार prakash solanke यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाच्या शर्यतीत उडी मारली. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी आपलं मराठा कार्ड वापरत थेट पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री अजित पवारांवरच गंभीर आरोप केले. तर सोळंके यांनी उतरत्या वयात जातीयवादाचा डाग लावून घेतला, त्यांना नीट उभा राहायला तरी येतं का? मंत्रिपद म्हणजे घरी बसून आमदारकी हाकण्या इतकं सोपं आहे का? असे प्रश्न बीड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहेत. तर दुसरीकडे जात आडवी करून राजकारण करण्याची वेळ येईल तेव्हा राजकारण सोडून देऊ, मंत्रिपदाला काय चाटायचंय का, असं म्हणत वंजारी समाजाच्या ठाणे येथील मेळाव्यात dhananjay munde चांगलेच गरजले. एकाच पक्षातील मुंडे आणि सोळंके यांच्यातील वार पलटवार, मंत्रिपदाची महत्वाकांक्षा, त्यातून निर्माण झालेला वाद आणि आमदार प्रकाश सोळंकेंचे धक्कादायक आरोप, सगळं काही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. संतोष देशमुख प्रकरणामुळे dhananjay मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्याच काळात त्यांच्यावर कृषी मंत्री असताना साहित्य खरेदीमध्ये घोटाळा झाल्याचे आरोप झाले. आता उच्च न्यायालयानं या प्रकरणात नुकतीच त्यांना क्लीन चिट देत याचिकाकर्त्यांना एक लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी dhananjay munde यांची नाहक बदनामी झाली, त्यांच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागला. दुसऱ्या एका प्रकरणात त्यांना क्लीन चिट मिळाल्यानंतर त्यांना आम्ही मंत्रिमंडळात पुन्हा घेऊ असे संकेतही दिले. यावर राष्ट्रवादीचे माजलगावचे आमदार prakash solanke यांनी मात्र चांगलीच आगपाखड केली आहे. dhananjay munde यांनी मंत्री, पालकमंत्री, पुढे राज्याचे उपमुख्यमंत्री व्हावं त्यासाठी त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत असा टोला देखील सोळंकेंनी लगावला. सोबतच त्यांनी आपल्याच पक्ष नेतृत्वावर संतापही व्यक्त केला. ते म्हणाले की पक्षाचा इतिहास मला माहिती आहे. बीड जिल्ह्यामध्ये सातत्यानं मराठा समाज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीराखा राहिलाय. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये मराठा समाजानं केवळ आणि केवळ राष्ट्रवादीला खंबीर पाठिंबा दिला. मात्र मंत्रिपद देताना शरद पवारांपासून ते आता अजित पवारांपर्यंत प्रत्येकानं ओबीसीला संधी दिली. मराठा समाजाकडे डुंकूनही बघितलं नाही. मी पाच टर्म आमदार राहिलोय, पस्तीस वर्षांपासून राजकारण अनुभवतोय. मला मंत्रिपद मिळत नाही कारण माझी जात आडवी येते. मी जर ओबीसी असतो तर केव्हाच मंत्री झालो असतो. मागील पंचेचाळीस वर्षांपासून जिल्ह्यात मराठा समाजाला कॅबिनेट मंत्रिपद किंवा साधं पालकमंत्रीपद सुद्धा मिळालेलं नाहीये. पक्षाच्या दृष्टीनं बीड जिल्हा ओबीसी साठी राखीव असावा असं मला वाटतं, अशा शब्दात आमदार सोळंके यांनी स्वतःच्याच पक्षावर आणि नेतृत्वावर ताशेरे ओढले. राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर सोळंकेंनी मंत्रिपदासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती, पण तेव्हा ही संधी हुकली आणि ते नाराज झाले. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर त्यांना अपेक्षा होती, पण तेव्हाही काहीच हाती लागलं नाही.
आता पुन्हा एकदा त्यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. यावरून बीड जिल्ह्यात मात्र चांगली चर्चा रंगू लागली आहे. ज्या व्यक्तीला आमदारकीच नको होती त्यांना आता मंत्रीपद हवंय तरी कशाला, असा सवाल उपस्थित होतोय. कारण मागील वर्षी विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर prakash solanke यांनी वाढतं वय आणि तब्येतीच्या कारणास्तव राजकारणातून निवृत्तीची घोषणा केली होती. अर्थात त्यावेळी महायुती सरकारच्या विरोधात जनतेमध्ये तीव्र असंतोष होता, पराभवाची भीती सर्वांनाच वाटत होती आणि त्यामुळे सोळंके यांनी आपल्या पुतण्याला समोर केल्याचं बोललं गेलं. पण शेवटी अजितदादांनी त्यांनाच तिकीट दिलं. dhananjay munde यांच्या प्रचार सभांनी सोळंके निवडूनही आले. आता मात्र त्यांना मंत्रिपद हवंय आणि त्यासाठी त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून जातीचं कार्ड वापरल्याची चर्चा सुरू आहे. एवढ्या वर्षात मतदारसंघाचा विकास तर केला नाही, पण उतारत्या वयामध्ये सोळंकेंनी जातीवादाचा डाग लावून घेतला असा काहींचा आरोप आहे. मंत्रिपदाची अपेक्षा बाळगणं काही चूक नाही, पण आपल्या भावना व्यक्त करत असताना समाजात दुफळी निर्माण होणार नाही, कोण्या एका जात समूहाला वाईट वाटणार नाही याची काळजी घेणं सुद्धा गरजेचं असतं. बीड जिल्ह्यात अगोदरच टोकाचा जातीवाद पसरत असताना मंत्रिपदावरून सोळंकेंनी केलेली वक्तव्य म्हणजे जातीयवादाला खतपाणी घालण्यासारखी आहेत असं म्हटलं जात आहे. माजी उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके यांचा वारसा मंत्रिपदाच्या मोहात इतका कसा बुडाला की त्यांना आता जातमोर करावा लागतंय, असा सवाल सुद्धा या निमित्ताने उपस्थित केला जातोय. तसेच बीडमधील मराठा समाजाच्या आमदारांना अनेकदा राज्यमंत्री म्हणून संधी मिळालेली आहे. खुद्द prakash solanke यांनाही शरद पवारांनी राज्यमंत्री केलेलं आहे. याशिवाय सध्या ते मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आहेत, राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे ते उपाध्यक्ष आहेत. असं असताना आमदार सोळंके यांनी केलेली वक्तव्य चर्चेचा विषय बनली आहेत. जर बीड जिल्ह्यात मराठा आमदारच कॅबिनेट मंत्री करायचा आहे तर मग विजयसिंह पंडित यांची शिफारस त्यांनी करावी अशी मागणी या निमित्ताने होताना आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे न्यायालयाकडून क्लीन चिट मिळाल्यानंतर dhananjay munde मंत्रिपदासाठी आग्रही असून त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार इतक्यात मुंडेंना मंत्रिपद देणार नाहीत अशी माहिती सुद्धा समोर येते. या सगळ्या पार्श्वभूमीवर रविवारी पहिल्यांदाच माजी मंत्री dhananjay munde यांनी रोखठोक आपली भूमिका मांडली आहे. ठाणे येथे आयोजित वंजारी समाज अधिवेशन आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या सत्कार सोहळ्यास उपस्थित राहून मुंडेंनी जोरदार भाषण करत आपल्या विरोधकांवर हल्लाबोल केलाय. ज्याला जातीयवाद करायचा आहे त्यांना खुशाल करू द्या, आपण मात्र कधीही कुणाची जात पाहून काम करणार नाही. स्वर्गीय मुंडे साहेब आणि पंडितांनी आपल्याला सर्वसमावेशक कामाची शिकवण दिलेली आहे. त्यामुळे जात आडवी करून राजकारण करण्याची वेळ जेव्हा येईल तेव्हा राजकारण सोडून देईल. dhananjay munde चुकला असेल तर त्याला कधीच माफ करू नका. तो विषय dhananjay munde पर्यंतच असावा, त्याच्या जातीपर्यंत नसावा. पण दुर्दैवानं तो विषय जातीपर्यंत गेला, आई बाप मुलाबाळापर्यंत नेला. पण असो, अडचणीच्या काळात आजही धनंजय मुंडेंचा नंबर आठवतो. यापेक्षा आणखी काय हवं, मंत्रिपदाला काय चाटायचंय का, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
वंजारी समाजातील विविध क्षेत्रातील सत्कार मूर्तींमध्ये मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा ड्राफ्ट तयार करणारे माजी प्रधान सचिव सुमंत भांगे यांचाही सत्कार यावेळी मुंडेंच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळेल की नाही, मंत्रिपदाची आस लावून बसलेल्या नाराज प्रकाश सोळंकेंची दखल अजित पवार घेतील का, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.